नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मी PRAJESH PARTE तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे एका अशा ठिकाणी ज्याचा उल्लेख पांडवकालीन म्हणजे महाभारताची गोष्ट करते तेव्हासुद्धा केला जात होता. म्हणजेच मी आता champaner pawagad archeological site आहे त्या बघायला आलो आहे. आणि हे पूर्ण एरिया आहे ना, त्याचं नाव होतं पूर्वी हिडंबा वन. आत्तासुद्धा इथल्या लोकांना तुम्ही विचारलात ना तर ते सांगतील की हिडंबा हे ठिकाण आहे. म्हणजे काय विचारलं हा एरिया कोणता, तर ते सांगतील हिडंबामध्ये तुम्ही आलात, हिडंबा वनामध्ये. असो, आज इथे आपण पाहणार आहोत एक सात कमान नावाची एक वास्तू आहे, तीसुद्धा आपण पाहायला जाणार आहोत, जी तटबंदीवरती बनवण्यात आली होती. दुसरं म्हणजे एक तटबंदी आहे, जो तिचा प्रवेशद्वार आहे तोसुद्धा आपण पाहणार आहोत. आणि तिसरं म्हणजे हेलिकल वाव म्हणजे स्टेपवेल आहे, जी सापा सर्पिल आकाराची बनवण्यात आली. म्हणजे साप कशी वेलोटी घालून बसतो गोल गोल गोल, त्या प्रकारे तुम्हाला ही विहीर बघायला भेटणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. कुठे जाऊ नका, शेवटपर्यंत बघा. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता जाऊन सबस्क्राईब करा. चलो तो फिर सुरुवात करते हैं. मित्रांनो, आता आपण आहोत बडोद्यापासून लगभग पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करणार आहोत सात कमान या ठिकाणापासून, जे champaner pawagad archeological sites आहेत ना, त्यातली एक साईट आपण आज पाहणार आहोत. चला तर मग आता आपण आलो आतमध्ये. मित्रांनो, ह्या ठिकाणी सात कमानी असल्यामुळे ह्या जागेला सात कमान असं नाव पडलेलं आहे. आणि हे कोणत्याही प्रकारचं सिमेंट न वापरता इंटरलॉक पद्धतीने हे बनवण्यात आलं आहे. बघा, एकावर एक दगड ठेवून ते लॉक केलं आहे आणि पूर्ण ही कमानी बनवण्यात आली. पूर्वी जेवढ्या पण वास्तू बनवण्यात यायच्या ना, त्या ह्याच पद्धतीने बनवण्यात यायच्या. हे बघा, हा सुद्धा एक दरवाजा आहे जो पूर्ण या तटबंदीच्या बाहेर तुम्हाला घेऊन जातो. हे बघा, इथून खालून बघा हा दरवाजा आहे आणि हा पूर्ण रस्ता आहे ना तो बाहेर तुम्हाला घेऊन जाईल, जो तटबंदीच्या बाहेर. खाली दरी आहे मोठी आणि त्या दरीच्या इथे तुम्हाला हा रस्ता बाहेर काढतो.
हे बघा, पूर्ण ही तटबंदी आहे जे पावागडच्या डोंगराला बनवण्यात आले. पूर्वी या तटबंदीच्या आतमध्ये जे हिंदू राजा होते ना, त्यांनी हे पूर्ण शहर वसवलं होतं. आणि याच्याच खाली म्हणजे सोळाशे सोळाव्या शतकात चंपानेर हे ठिकाण बसवण्यात आलं होतं, जी Gujaratची त्यावेळी राजधानी होती काही वर्ष. हे बघा, हा जो मार्ग निघतो ना तो पूर्ण खाली दरीमध्ये तुम्हाला जातो. मी त्या वॉचमॅनला विचारलं, तो बोलतो की पाणी जाण्यासाठी, पण मला असं वाटत नाही. हे बघा, ही तटबंदी आहे आणि ही खाली दरी पूर्ण. हे बघा मित्रांनो, जर तुम्ही इथे येण्यासाठी सर्च केलं ना की champaner pawagad archeological park म्हणजे कुठे आहे ते, तर तुम्हाला हा पूर्ण एरियाच दाखवेल. पण हे दोन भाग आहेत, पावागड वेगळा आहे आणि चंपानेर वेगळा आहे, पण हे एकत्रच नावं घेतली जातात. फक्त शेजारी शेजारी आहेत म्हणून ही नावं एकत्र घेतली घेतली जातात. कारण की चंपानेर हा मोहम्मद बेगडा यांनी वसवलेला शहर होतं, ती Gujaratची राजधानी नंतर सोळाव्या शतकात करण्यात आली आहे. बघा खाली तुम्हाला दिसतो ना चंपानेर शहर आहे आणि पावागड इथून आतमध्ये, हे बघा ही तटबंदी आहे ना, याच्या आतमध्ये पावागड भाग आहे आणि याच्या बाहेर खाली गेल्यावर चंपानेर शहर आहे. हे बघा, ही तुम्हाला जी तटबंदी दिसते ना, याचं नाव आहे सात मजली म्हणून प्र प्रसिद्ध आहे. आणि ह्या तटबंदीच्या आतमध्ये तुम्हाला जे हिंदू राजा होते रावल राजा, त्यांनी बसवलेल्या किल्ल्याचे अवशेष पाहायला भेटणार आहेत. मित्रांनो, सात मजली हा एक बुरुज आहे जो डोंगराच्या कडेला एकदम बनवण्यात आला होता, म्हणजे तटबंदीवरतीच बनवण्यात आला होता. आणि हा वरती जाण्यासाठी चार नंबरचा दरवाजा आहे जो आपण आता पाहणार आहोत. इथून तुम्ही पावागडच्या पायथ्यापर्यंत सुद्धा आतमधून जाऊ शकता. जर तुम्हाला आतमधून जायचं नसेल किंवा गाडी असेल तुमच्याकडे तर बाय रोड सुद्धा तुम्ही जाऊ शकता. नाहीतर मग मधून इथून जो रस्ता तुम्हाला घेऊन जाईल ना, जो वरती मंदिराच्या माचीपर्यंत म्हणजे पायथ्यापर्यंत. मित्रांनो, आठव्या शतकापासून चौदाव्या शतकापर्यंत हे ठिकाण हिंदू शासकांची राजधानी असल्याचं सांगण्यात येतं. आणि सोळाव्या शतकाच्या सुरुवातीला जो मोहम्मद बेगडा होता त्याने हे ठिकाण जिंकलं आणि चंपानेर म्हणजे ह्या टेकडीच्या पायथ्याजवळ चंपानेर हे शहर पूर्ण बसवण्यात आलं होतं. तुम्हाला ती व्हिडिओ बघायची असेल तर मी champaner pawagad archeological park म्हणून एक व्हिडिओ बनवली, तीसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. असो, चला आता विषयावरती येऊ. मित्रांनो, मोहम्मद बेगडाने जेव्हा सोळाव्या शतकात हा पूर्ण एरिया जिंकला त्याच्यानंतर त्याने ठरवलं की ही Gujaratची राजधानी म्हणून घोषित करावी आणि त्यांनी सोळाव्या शतकात ही काही वर्ष म्हणजे Gujaratची राजधानी म्हणून घोषित करण्यात आली होती. नंतर अहमदाबादलाच ते गेले पुन्हा, पण काही वर्ष ही Gujaratची राजधानी होती म्हणजे चंपानेर. चला आता आपण आतमध्ये जाऊ. इथून आतमध्ये हिंदू शासकांचे जेवढे बनवलेल्या वास्तू होते म्हणजे मंदिरं असू दे, जैन मंदिर असू दे, हिंदू मंदिर असू दे, सर्व तुम्हाला आतमध्ये बघायला भेटणार नाही. ह्याच्या खाली म्हणजे चंपानेरमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मशिदी वगैरे आणि त्यांचे थडगे वगैरे जे आहेत ना ते चंपानेरमध्ये पाहायला भेटणार आहेत. एक विहीरसुद्धा आहे, स्टेपवेल वाव, जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मी शेवटला दाखवणार आहे, जे युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज साईटचा हिस्सा आहे. सात कमानसुद्धा युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज साईटचा हिस्सा आहे असं मला वाटतंय. पण पूर्ण Gujaratमध्ये सर्वात जास्त युनेस्कोच्या साईट तुम्हाला चंपानेरमध्ये पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे आलात तर आठवडाभर वेळ काढून या, जर संपूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर. चला इथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. मित्रांनो, इथून आतमध्ये तुम्हाला नाणे कोठार पण बघायला भेटणार, जिथे चंपानेरचे किंवा पावागडचे नाणे बनवण्यात यायचे. बघा, हा होल दिसतो ना, हा दरवाजाचा होल आहे. इथे पूर्वी लाकडी दरवाजा असेल आणि त्याला अडकवण्यासाठी हे दोन्ही बाजूला होल बनवण्यात आले होते. मित्रांनो, champaner pawagad archeological park जे Gujarat च्या Panchmahal जिल्ह्यात येतं आणि हे आठव्या शतकापासून आजपर्यंत मानवी प्रगतीची साक्ष देत असून आजपर्यंत जिवंत शहर म्हणून ओळखलं जातं. हे बघा, इथून आता डाव्या हाताला एक छोटी रूम आहे. बाहेरून तुम्हाला हा छोटा दरवाजा दिसतोय, पण हे बघा आतमध्ये सुद्धा एक दरवाजा आहे. बघा, इथून वरती आपण जात असतो ना तर डाव्या हाताला आपल्याला हे बघायला भेटेल. हे बघा, मी आतमध्ये पूर्ण जाणार नाही कारण की भरपूर काळोख आहे. हा एक दरवाजा, उजव्या हाताला सुद्धा एक दरवाजा आहे आणि आतमध्ये सुद्धा एक दोन दरवाजे बघायला भेटतात. काळोख आहे त्यामुळे दिसत नाही काय. हे बघा, आतमध्ये सुद्धा मित्रांनो दोन तीन रूम आहेत. हे बघा, इथून सुद्धा उजव्या हाताला एक छोटासा रूम आहे, दरवाजा आहे. मी अजिबात आतमध्ये जाणार नाही कारण की पूर्ण जंगल विस्तार आहे, त्यामुळे आतमध्ये काय असेल सांगू शकत नाही. हे बघा, चला गप बाहेर जाऊ. ही पूर्ण इमारत जी तटबंदी आहे ना ती आ सात मजल्याची होती असं सांगण्यात येतं आणि ह्या वरचं काम आहे ना हे विटांपासून बनवण्यात आलं आहे बघा, त्यामुळे ह्या ठिकाणाला सात मजले असं नाव देण्यात आलं आहे. हे बघा, इथून सुद्धा वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत छोट्याशा. मला वाटतं ह्या वरचा जो बुरुज आहे ना त्याच्यावरती जाण्याचा मार्ग असेल. हे बघा, वरती जेवढं बांधकाम केलं आहे ना ते पूर्ण विटांपासून आणि खालचे जे मजबूत जी तटबंदी आहे ना ती दगडांपासून बनवण्यात आली. चला, जास्त वेळ मी इथे थांबणार नाही कारण की पावसाचं वातावरणसुद्धा झालं आहे आणि आपल्याला अजून पुढे जायचं आहे हालोल बाजूला, जिथे आपल्याला पाहायचे आहे कुंडलिक म्हणजेच हेलिकल वाव. हा रस्ता जो जातो ना जो पावागड माचीपर्यंत तुम्हाला घेऊन जाईल जर तुम्ही चालत जात असाल तर. मित्रांनो, जर तुम्ही पावसाळी आलात ना तर तुम्हाला मंदिरासोबत निसर्गाचा आस्वादसुद्धा घ्यायला भेटणार, कारण की वॉटरफॉल वगैरे भरपूर आहे, तिथे तुम्ही कॅम्पिंगसुद्धा करू शकता. चला आता आपण आलो खालच्या बाजूला, म्हणजेच आपण व्हिडिओची सुरुवात वरून केली होती आणि आत्ता आपण जो दरवाजा बघतोय तो पहिला दरवाजा आपल्याला लागतो. जर तुम्ही खालून म्हणजे बस स्टँड करून जेव्हा वरती जायला निघता त्यावेळी हा तुम्हाला पहिला दरवाजा बघायला भेटणार आहे. हा इथला सर्वात मोठा दरवाजा आहे असं मला तरी वाटतंय, कारण की जे बघितले बाकीचे ते छोटे छोटे होते. असे तुम्हाला भरपूर दरवाजे बघायला भेटणार आहेत, त्यातले मी फक्त दोन तीनच तुम्हाला दाखवलेत अजूनपर्यंत, कारण की आपली व्हिडिओ भरपूर मोठी होईल, त्यामुळे मी तुम्हाला जे रस्त्यामध्ये लागतील तेच दाखवणार आहे. इथून तुम्ही म्हणजे जर चालत जाणार असाल ना तर ह्या दरवाजाच्या मधून सुद्धा तुम्ही चालत जाऊ शकता. असाच हा मार्ग बनवण्यात आला होता. पूर्वीचा जो मार्ग आहे ना जाण्याचा पा पावागडच्या मंदिरापर्यंत, हा या दरवाजांमधूनच बनवण्यात. हे बघा, ही दोन मुलं तुम्हाला बघायला भेटत ना, हे ह्या दरवाजांच्या मधूनच येतात, म्हणजे जेवढे तटबंदीचे दरवाजे आहेत ना तिथूनच. आणि जो हा नवीन मार्ग आहे ना तो गाड्यांसाठी बनवण्यात आला आहे. हे बघा, चला आता आपण निघालो आहे हलोलकडे, म्हणजे पावागडचा जो बस स्टँड आहे तिथून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर हे वाव आहे, हेलिकल वाव. हा बघा, हा मी मुख्य दरवाजा आहे पावागड किंवा चंपानेरच्या आतमध्ये जाण्यासाठी. चला मित्रांनो, फायनली पाच किलोमीटर चालल्यानंतर आणि दोन किलोमीटर रिक्षाचा प्रवास केल्यानंतर आपण पोहोचलो आहे हेलिकल वावजवळ, म्हणजेच मोठी विहीर आहे जी विटांपासून बनवण्यात आले. आणि इथे तुम्हाला यायचं असेल ना तर हलोल आणि पावागडचा जो बस स्टँड आहे याच्यामधला जो रस्ता आहे ना हायवे, तिथून फक्त मीटर काही मीटरांच्या अंतरावरच आहे, म्हणजे शंभर मीटर पकडलं तरी चालेल, तेवढंसुद्धा होणार नाही. तो समोर जो माणूस तुम्हाला दिसणार त्याच्या मागेच ही विहीर आहे. एवढं जबरदस्त मित्रांनो बनवलं आहे. ह्याचं कारण एकच आहे, कारण की हे ए एस आयच्या अंडरमध्ये येत आहे, भारतीय पुरातत्व विभागाच्या. आणि याच्या ह्या विहिरीची नोंद युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये सुद्धा झालेली आहे. बघा इथे तुम्हाला त्याच्याबद्दल थोडीफार माहितीसुद्धा वाचायला भेटणार आहे. हे बघा, सीडीयुक्त हेलिकल कुवा, म्हणजे हे बघा एवढं जबरदस्त ना मित्रांनो, जेवढ्या वास्तू ह्या ए एस आयच्या अंडरमध्ये आहेत ना त्यांचा हे बघा रखरखाव कसा ठेवलेला आहे बघा. पूर्ण गार्डन आहे आणि हा पूर्ण वन दिसतो ना तुम्हाला, ह्याला आम्ही सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं, आपण पहिले बाहेरून बघून घेऊ, आतमध्ये मला माहिती नाही उतरून देतात की नाही. ह्याचा ह्या वनाचा उल्लेख पांडवकालीन म्हणजेच महाभारताच्या वेळीसुद्धा केला गेला आहे, हिडंबा वन म्हणून. हे बघा पूर्ण जंगल एरिया. आणि हा असं सांगण्यात येतं की जेवढ्या ए एस आयच्या साईट आहेत ना, हे बघा एकदा विहीर दाखवतो. आत्ता पायऱ्या दिसणार नाहीत कारण की आत्ताच पावसाळा गेला आहे आणि कालसुद्धा पाऊस पडला इकडे, त्यामुळे विहीर बघा तुम्हाला भरलेली दिसणार आहे पूर्ण. आपण उन्हाळी आलो ना, मला असं वाटतं आहे एप्रिलच्या आसपास तर आपल्याला पूर्ण विहीर बघायला भेटेल. म्हणजे पायऱ्या वगैरे त्या गोल आकाराच्या आहेत ना, म्हणजे साप नाक कसा असा वेलोटी घालून बसतो त्या आकाराच्या ह्या पायऱ्या आहेत. बघा पूर्ण एक राऊंड मारू. जेवढ्या एस आयच्या साईट आहेत ना त्या अशा म्हणजे कुठल्या तरी खुल्या जागेत आहेत, म्हणजे असं जंगल नाही पूर्ण, म्हणजे कमीत कमी अशा साईट तुम्हाला बघायला भेटेल जे पूर्ण जंगलामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आजूबाजूला तुम्हाला फक्त जंगल बघायला भेटणार आहे बघा. आणि ही विहीर पूर्ण विहीर विटांपासून बनवले. आपल्या इकडच्या ज्या विहिरी आहेत ना त्या तुम्हाला दगडाच्या बघायला भेटतील, पण ही विहीर आहे ना पूर्ण विटांपासून आहे बघा. आणि ही विहीर सोळाव्या शतकात बनवत बनवण्यात आली होती. असं सांगण्यात येतं की पूर्ण आजूबाजूला गाव होतं आणि त्या गावाला वापरण्यासाठी पाणी इथून घेऊन जात होते बघा. गावातले लोक इथे पाणी भरायला येत होते. पूर्ण जंगल आहे. चला आत्ता पुढे जाऊ.
काय करायचं, उतरून बघायचं का थोडंफार? तुम्हाला वाटतं बाहेर जो बसला आहे ना तो लक्ष ठेवायला असेल. आपल्या दोन व्हिडिओसुद्धा आहेत, म्हणजे दुसऱ्या दोन व्हिडिओसुद्धा आहेत, त्यातसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. इथल्याच पावागडच्या म्हणजे चंपानेरच्या की युनेस्कोची वर्ल्ड हेरिटेज हेरिटेज साईट आहेत ना, त्यातसुद्धा तुम्हाला तेच दाखवलं आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. ह्या व्हिडिओमध्ये मला दाखवायला त्या भेटणार नाहीत, कारण की त्याची वेगळी आपण व्हिडिओ बनवली आणि ह्याच्यामध्ये मला दुसरं काय दाखवायचं आहे. वन एकदा प्रयत्न करू. हे बघा, हे इथे देवळी वगैरे बनवले. हे विटा आहेत, छोट्या विटा, पातळ आकाराच्या पूर्वी वापरण्यात यायच्या ना त्या विटा आहेत. आणि ह्या पायऱ्या तेवढ्या वाळूच्या आकाराचे जे दगड आहेत ना, ह्या भागात तुम्हाला हेच दगड बघायला भेटणार आहेत, सफेद कलरचे किंवा पिंक कलरचे म्हटले तरी चालेल. आणि ही विहीर आता आपण आलो इथपर्यंत. एवढी मोठी विहीर आहे आणि पूर्ण विहीर विटांपासून आहे बघा. आणि हे हिरवंगार पाणी वापरत नसल्यामुळे हे असंच पाणी तुम्हाला बघायला भेटेल. एवढं भारी वाटतंय ना. चला आता वरती जाऊ. इथे बसायला बनवलं आहे आणि जो फिरायला वगैरे येतील त्यांच्यासाठी. हलल हलल जाना.
गीता भवन वो भी गीता भवन के अंदर जाना है।
हां Okay okay. चला मित्रांनो, आता आपली वाव बघून झाल्याने आता आपण चाललो आहे हललकडे आणि तिथून आपण जाणार वडोदरा आणि वडोदऱ्यावरून सुरतला. इथून डायरेक्ट तुम्हाला गाडी भेटणार नाही, त्यासाठी तुम्हाला दोन किलोमीटर मागं जावं लागेल, नाहीतर मग असं कोणाची तरी मदत मागत मागत तुम्ही हलोलपर्यंत जाऊ शकता, म्हणजे बाईकवाल्याला हात करत करत. चला आता आपण निघालो आहे हलोलकडे आणि तिथून मग बस पकडून आपल्याला वडोदऱ्याला जायचं. मित्रांनो, आपल्याला मला ज्याने लिफ्ट दिले ना ते मला आता सबस्क्राईब करणार आहे, लिफ्ट दिली ती. आता मी पावागडून होता हलोलकडे चाललो आहे यांच्या बाईकवरती, तर त्यांनी मला विचारलं तुम्ही यूट्यूबर तर नाही ना, तर मी म्हणलो हो यूट्यूबरच आहे. तर हो भाई, आपका नाम क्या है?
योगेश योगेश परमार.
योगेश परमार यांचं नाव आहे. देखा, PRAJESH PARTE. व्हिडिओ जरूर देखना भाई.
हाँ हाँ हाँ.
<laughs> मित्रांनो, त्यांनी माझा नंबर लिहून घेतला, कारण की पुढच्या वेळी जर यायचं असेल ना तर बोलले मला कॉल करून ये, मी तुम्हाला पूर्ण एरिया फिरवणार आहे. घुमावगे ना?
हाँ, घुमाऊंगा पूरा एरिया, बहुत कुछ देखना अभी बाकी है तो बाद में बताऊंगा सब.
हां, चला मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना राम राम, बाय.